झालं सुरू. थंड झालं घरात. कोण कोण मध्ये चला, नमस्कार सर्वांना, शुभ संध्या आणि जयभिम सर्वांना. या थोड्या वेळामध्ये जेवण झाले का सर्वांचे? काय आज इकडे मुंबईत पाऊस पडला. पाऊस पण पडला, खूप वादळ होतं, कडकडाट होता, गडगडाट. तासभराने गेला होता, आता काही नाही. भरपूर पाऊस होता. एवढी धूळ, एवढं वादळ होतं, चक्रीवादळ होतं, वादळ. खूप वादळ होतं. वीज होता कडकडाट, गडगड गडगड कडकड कडकड करायचं आणि हवा खूप वादळ होतं. थंडी दिसेल. गरम होत होता.
पाऊस पडला खरा, थोडासा पडला, जास्त नाही. गेला तर पाऊस पडत नाही. ते किती तुफानच होते, वादळ आलं होतं. बापरे बाबा, काय येऊ नको रे बाबा. आता आजच फोन केला गावाला, सोयाबीनची कापणी सुरू आहे. कशी बशी सोयाबीन आली तर आता काप बियाणे करून बघून घेतो, नंतर पडेल सोयाबीनच्या बियाणे सगळ्या शेतकऱ्यांचं. हो ना, इकडं पण कोकणात ना कुठे इकडं पण आता भाताची कापणी सुरू असते, भात तांदूळ पावसानं वाया जाईल दोन्ही. वर्षभर मेहनत करतात शेतकरी. आपलं काय शहरात राहणाऱ्याचं काय नाही, पडला काय पाऊस नाही पडला खरंच नाही. शेतकऱ्याचं खूप नुकसान झालं यावेळेस. काही भागात तर सोयाबीन वाहून गेली, पूर्ण शेतात वाहून गेली, सगळं कट झालं सोयाबीन. काय बोलले जरा बघ. अरे वा, आज स्वागत आहे तुझं आरती आपल्या लाईव्हमध्ये. जय भीम, नमो बुद्धाय. झालं का जेवण? काय चाललं आहे? अगं खूप पाऊस पडला आमच्याकडे, एवढी भीती वाटत होती. मी ठीक आहे बाबा, पण घाबरली होती खूप. घरात कोणीच नाही, मी एकटी. एवढं वादळ आलं ना काय विचारू नको, खूप भयानक वादळ आलं. आणि मला वाटलं बरं थंडी हवा येते घरात, असं बरं झालं. थोडेसे काचा वगैरे होते बरं. त्यानंतर मग बघितलं तर सगळे बाहेरचे झाडं सगळे मोडायला लागले. मग अरे बापरे, मग सगळं बंद केलं, काचा बिचा बंद केल्या. एवढा आवाज येत होता विजाचा कडकडाट, मला खूप भीती वाटू लागली. स्वयंपाक चालू आहे आणि फोन कशाला घेतला हातात? फोनची काय अलर्जी झाली का काय सगळ्यांना? <laughs> कमाल आहे. अगं आम्ही आम्ही पागल झालो या फोनमुळे, तुम्ही कशाला होता? <laughs> स्वयंपाक करता करता पण किचनमध्ये फोन घ्यायचा, भाजी टाकली की थोडा वेळ फोन बघायचा. आम्ही पण तसंच करतो. डोळे खराब होणार आहे तर. चेंबूरला पण पाऊस झाला खरंच का? हा, इकडे किती वाजता झाला? 5 का 5:30च्या दरम्यान झाला काहीतरी. हो, बरोबर. चेंबूरला मग तिकडं पण गेलाच असणार ना, असणार चेंबूरला म्हटल्यावर.
बरोबर. मला खूप भीती वाटू लागली. अरे एवढा बाहेर बाहेर माहिती आहे का, सगळं धुरानं बिल्डिंग पण दिसेना आता, एवढं अंधार, ते धूळ सगळी आणि कडकड करत जायचं. मी म्हटलं, फोन केला लगेच मुलीला, म्हटलं कुठे येते बया म्हटलं. मग ती बोलते मी विटीलाच आहे अजून बसमध्ये. बस म्हटलं खाली अजिबात उतरू नको खाली. आणि इकडे बस आली ना, इथून 5 मिनटं पण म्हटलं पाय चालत यायचं नाही, खूप वादळ आलेलं आहे. कारण ह्या अशा वादळात माहिती का डोळे सगळे खराब होतात माझे, धूळ जाते डोळ्यात. आणि म्हटलं रिक्षा करून घरी ये, असं मी सांगितलं. <laughs> केलं. मला पण भीती वाटली, एकटीच होती घरात. सगळं काचा बिचा बंद केल्या ना, तरी पण माहिती आहे का आवाज यायचाच घरात आला. खूप घाबरली होती. दिवाळीची साफसफाई झाली का? केली थोडी थोडी, काय फायदाच नाही गं तर साफसफाई करून. सगळी पायाला सगळी दिवसभर धूळ लागते. तुला माहिती आहे का, इथं आजूबाजूला ना 3-4 बिल्डिंगीचं कन्स्ट्रक्शन चालू आहे. आता पाऊस उघडला ना का धूळ येणं सुरू झाली. आणि इथं जवळच हायवे आहे. काय पोरांनी घरं घेतात आणि आपल्याला आपल्याला सांगत नाही तर कसं घ्यायचं ते. आणि हायवेची 24 तास रात्रभर गाड्या चालू राहतात. आणि ते विमानतळ चालू होते, बांधकामं चालू होते ना, तर त्याचे ते काय म्हणतात ते दगडं खडी ते टाकून सगळं ना खूप दिवस रात्रभर त्याची ती धूळ येते घरात पूर्ण. साफसफाई केली ते परत तेवढंच होते धूळ. केली मी थोडी थोडी, थोडं कपाट घातलं, थोडं किचनचं साफ केलं वरती, त्या किचनच्या खाली केलं साफ, थोडेसे भांडे केले साफ. आणि इकडं काय रोज पण साफ केलं तरी काहीच फायदा नाही. खूप लय वैताग आला गं. असं वाटायला लागलं की साफसफाई म्हणजे या घरात असे केस खराब ना मस्त गळून चालले केस सगळे धुळीनं कडक. तरी पण थोडंसं बंद ठेवते गं मी, पण काय करा, वैताग आला ना. हां, 4 दिवस झाले साफसफाई करते पण संपतच नाही. कशी संपणार? घर आहे ते, घरात काम संपतच नसते. रोज एक करतो आपण, दररोज पण करतोच ना साफसफाई. दररोजच्या रोज किचनची साफसफाई असतेच आपली. भांडे कुंडे घासतो, साफ करतो, वटर किचनची लादी, खालच्या लाद्या, सगळ्या घराच्या खिडक्या दरवाजे सगळं बाई करतच राहते. पण खूप येते, पण काय ते धूळ होतच राहते. किती करून करावं काय, थोडी थोडी करायची आपली रोज, तेवढी धूळ होते. आम्हाला तर काही फायदाच नाही काही. CCTVवाले कमेंट करा. <laughs> नाही कमेंट नाहीत करणार ते, आपल्या ओळखीचे नसणारे नाहीत करत. <laughs> बोर होऊ लागलं. टीव्हीला आता टीव्हीवर काही सिरियल नाही आता चांगले आता पहिल्यासारख्या मन लावून बघायला. शेवटी फोन हातात घेऊन बसली मग. म्हणलं करू का लाईव्ह सुरू, जरा दोन थोड्याशा गप्पा मारता. सीसीवरून बघतात फक्त. हां, ते सीसीवाले बघतात, ऐकायला येतात आपण काय बोलतो, कोणाला शिव्या घालतो का, काय चाड्या चुगल्या करता का आपण, असं. <laughs> तुझी पण भीती वाटत असेल. तुला नाहीत ओळखत जे आता सीसीमध्ये आहेत ना, तुला नाहीत ओळखत आहे. तुझ्या ओळखीचे नाही तर ते ते इकडचे येतं ते, म्हणजे आम्ही आमच्या ग्रुपचे असतील असं आहे. हां, आम्ही जातो तुम्ही खाली या. नाही ते येत नाही तर ते बघतात दोन तीन जण इथे आहेत का, आणि मग ते ऐकत बसतात काय काय बोलतात ते त्याच्यासाठी येतात असं आहे. त्यांना माहिती आहे ना सगळ्यांना की बायका बाया लाईव्ह घेतली की कोणी बाया आल्या लाईव्हला काय काय बोलत राहतात, चाड्या चुगल्या करतात एकमेकाच्या, हं, त्यासाठी बघतात ते, दुसरं काही नाही. आणि माझ्याकडे येणारे लय आहेत खतरनाक. आरती, तुला माहिती आहे का, आहे ना तू आता काय म्हणते, माझी पण ID आहे निघालेली बरं का, तुझ्याकडे येईल ना ते एखाद्या दिवशी. <laughs> फक्त फोटो नाही माझ्या आयडीला, म्हणजे दुसराच कोणाचा तरी फोटो आहे आणि माझंच नाव टाकलेलं आहे आयडीला, Vimal Recipe. आणि 36 टाकले, 26 26, आणि शेवटचा आकडा नाही टाकला, कारण ते शेवटचा आकडा ना यूट्यूब देते आपल्याला, आपण नाही टाकायचा. 26 मीच टाकला होता, पुढचे दोन आकडे यूट्यूबने टाकलेले. पण मी पण मराठीच लिहिते आणि ती फेक ID आहे ना ती पण मराठीच लिहिते, कधी कधी इंग्लिश लिहित असेल. लक्षात ठेव आली तर, कारण माझी एकच ID आहे, हेच चॅनल आहे, एकच नंबर आहे, एकच फोन आहे, <laughs> दुसरं काय नाही. जर आली तर येऊ दे, पण काय बोलली तुला तर सांगतो, डिलीट मार. आणि मी असली तर तुला माहितच आहे ना, माझे फोटो आहे ना माझ्या चॅनल, मी आली तुझ्या इथे हां, टच करून बघायचं माझ्या याच्यावर चॅनल दिसते का. चॅनल नसेल तर समजायचं फेक ID आहे. चॅनल दिसलं माझं तर मग समजायचं की माझीच ID आहे, माझ्याच नावाची ID काढलेली आहे ते. म्हणून मी जर काय मग आता माझी मी लाईव्ह घ्यायला घेतली की मी काहीतरी बोलेल ना तिला, ती म्हणून येते, येतात ते वरती ऐकतात मी काय बोलते का. <laughs> दुसऱ्या कोणातरी एका बाईचा म्हाताऱ्या बाईचा फोटो लावला आणि माझंच नाव टाकलं Vimal Recipe, असं आहे.
नाही कमेंट नाहीत करत ते, वरच राहतात ते, बघायसाठी येतात. तर आमच्या नावाची फेक ID काढलेली आहेत ना तिकडं, आणि दुसरीकडे राहतात, फिरतातच बाकीच्या चॅनलवर, आणि तिकडे मजा घेतात आम्हाला काय काय बोललो असे. म्हणजे आमच्या घरच्यांचे नाव घेतात, माझ्या मुलीचं नाव घेतात. लय नालायक येतात बायका. <laughs> बाया नाही तर त्या मोठ्या बाया नाहीत आमच्या वयाच्या, मुली येतात त्या, असे आगाऊपणा करा. मला तर वाटते मुली पण नसतील, मुलं असतील. बायकांच्या नावाच्या ID काढायच्या आणि बायाच्या मग काय करायचं, बाईसारखंच लिहायचं आणि बायांच्या चॅनलवर घुसायचं. लाईव्ह सुरू दिसली कुठं घुसलं आपलं तिथे आणि बोलायचं काही काय वात्रटसारखं. मुलं येतं ते तरी, मुलं तरी काय करणार ते बिचारे. कसं झालं ना, यांचे लग्न पण होत नाही का, मुली काय पसंत नाही करेनात त्याले, पण भटकतात इकडे तिकडे भीक माग्यासारखे. मुलीचे नाव, मुलींचे बायाचे नाव करतात, ID देतात आणि बायासारखीच भाषा लिहितात, खाते पिते. <laughs> त्यांना काय शिव्या घालणार बिचारे. त्यात आमच्या मोठ्या वयस्कर बायका आपल्या जाणारच ना. आमचे काय लग्न झाले, सगळं झाले, त्याच्यामुळे त्यांना वाटतं त्यांचे अजून लग्नाचा ठाव ठिकाणं नाही असं आहे. तिकडं आम्हाला माहीत पडतं ना, कोणी ना कोणतरी पाठवतं ना, कोण काय म्हणलं आमच्या IDनं, स्क्रीनशॉट पाठवतात माणसं, म्हणजे दुसऱ्या बायका आपल्या ग्रुपमध्ये. म्हणून माहीत झालं मला. पाठवलेली एक दोन बाईनं, तुमची तिकडे फेक ID आलेले आहेत बऱ्याच ठिकाणी. म्हणजे 1 2 3 4 3 4 चॅनलवर असते माझी ID. आणि ते 3-4 चॅनलवाल्या बाया आहेत ना, चॅनल आहेत ना, तर ते आपलेच येतं बोललं सांग. मग ह्या बायका त्यांना बोलत नाही का, मजा घेतात त्या काय काय लिहितात ते. म्हणजे आपल्याच बायका आपल्याला टार्गेट करतात असे. उलट आपल्या बाया आपल्याला सपोर्ट नाहीत करत, ते आपल्याला दुसरेच लोक सपोर्ट करतात. आपले चॅनल बघणारे पण दुसरेच आहेत. <laughs> आपल्या बाया नाहीत बघत आहे, ते आपल्या आपल्या बायका आपल्याला त्रास देणार आहेत असं आहे. त्यांचे चॅनल आहेत तरी त्या त्रास देतात, म्हणजे त्यांना काही घेणं देणं नाही कोणाला कोणाला सपोर्ट करायचं असं. जाऊ दे, आपल्याला काय फरक पडतो आपल्या इकडे. अगं चॅनलवर येऊ का नाही येऊ लाईव्हला, आणि कमेंट करू की नाही करू, आपलं कुठं चॅनल मोनोटाईज होणार आहे? आपलं टाइमपास चॅनल आहे. आपल्या आवडीचं काहीतरी फोटो हे ते जे टाइमपास आपलं टाकत राहायचं. आपले काय आपल्याला काही चॅनल चालवायचं तेवढंच सुरू ठेवायचं फक्त. आपलं काय मन होणार नाही आणि मला काही येत नाही करायला काहीच, त्याच्यामुळे आपलं फक्त चालू ठेवायचं. असं बोर झालं की घ्यायची लाईव्ह गप्पा मारायला. एक जण आलं तरी बस झालं. त्यापाशी तुझ्यासारखे खरे माणसं एक तरी आलं तरी बस झालं. ते एवढ्या खंडीवर लोक काय कामाचे बिन नावाचे, दुसऱ्याचे नावं ठेवून येणार आहे की नाही?
काय फरक पडतो? चला थोडा वेळ बघायचं, मग टीव्ही बघायचं. आपलं काय काम नाही म्हणून आपण ते ठेवायचं आपल्या चॅनल आपल्या आवडीसाठी, दुसरं काय नाही. आरती कर स्वयंपाक, ठेवून दे फोन. <laughs> दिवसभर काम करते, साफसफाई हे ते, जेवण बनवणं, भांडे घासणं, झाडझूड करणं, धुणं धुणं, किती काम आहे ते बायकांना. लई त्रास. काय ग बाई, बाईचा जन्म खरंच लई कष्टाचा आहे, नाही का बरं? आणि टेन्शनच आहे जन्म, बाईचं जीवन. किती पण असेल ना, नोकरी करू द्या, शिकू द्या, शिक्षण किती असू द्या, किती पैसा पाणी असू द्या, किती चांगलं घर असू द्या, पण टेन्शनच असतं तिला. अशी कोणतीच बाई नाही त्रासच आहे. आता मग बरोबर लिहिलं 1891 नंबर. 8 दोन आकडे आपण टाकायचे आपल्या मनानं आणि बाकीचे दोन आकडे युट्यूब टाकते. मी दोन टाकलेले आहेत माझ्या माझ्या चॅनलवर मीच टाकले आहे. ठीक आहे आरती, कर जेवण बनव. आली ना थोडा वेळ पण झाला. बाय आणि शुभरात्री. ठीक आहे. काय झालं गं? जाऊ दे, गेले. कर काम, स्वयंपाक कर. मोबाईल किचनमध्ये मोबाईल नेऊ नये, पण काय आता मी पण किचनमध्ये गेले की फोन फोन हातातच असतो कुठे गेलं तरी. फक्त आंघोळी गेले तर फोन नाही नेत. काय हातातच फोन घेऊन फिरायचं घरानं, कुठं पण जाऊ दे हातातच फोन. पाणी प्यायला गेलं फोन हातात, एका हातानं पाणी घ्यायचं आणि प्यायचं. जेवण एक हातानं वाढून घ्यायचं. जेवताना फोन, <laughs> खाली गेलं तरी बाहेर गेलं तरी फोन हातात. त्या फोनचं लय वेड लागायला लागलं. डोळे ना खूप खराब व्हायची वेळ आली. पण काय करावं आता, ऑपरेशन करायची वेळ येणार एक दिवस नक्कीच. चल बाय, शुभरात्री, बाय. नंतर माझे इथेच नेट संपेल तुझं, लाईव्ह घेत असते ना तू संध्याकाळची, है ना? ठीक आहे.